आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है।
नमस्कार, लेखनी शास्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. मुक्ताईनगर मतदारसंघातील गाते आणि तांदलवाडी येथील कार्यकर्त्यांचा शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. मुक्ताईनगर मतदारसंघातील गाते आणि तांदलवाडी येथील कार्यकर्त्यांची महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे आणि माननीय आमदार चंद्रकांत पाटील यांच्या कार्यावर प्रभावित होऊन शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. आमदार चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात सदर कार्यक्रम पार पडला. गाते ग्रामपंचायत सदस्य अविनाश पाटील, वसंत पाटील, वासुदेव पाटील, पंडित कोडी, चेतन कोडी तसेच तांदलवाडी येथील प्रतीक पाटील, पंकज पाटील, सत्यविजय ताडे आणि मधुकर कोळी यांनी प्रवेश घेतला. प्रवेश सोहळ्याच्या वेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख छोटूभाऊ भोई, महेंद्र मोंढाळे, संतोष माळी, रावेर युवासेना तालुका प्रमुख शुभम चौधरी, सुनील गवते, वनील कोळी तसेच शिवसेना आणि युवासेना कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघत रहा लेखनीशास्त्र न्यूज. खानदेश विभाग प्रमुख अतिक खान यांची रिपोर्ट. जय हिंद. तुमच्या आपल्या आवडत्या लेखनीशास्त्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.